मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. सातपूरच्या खानदेश मित्र मंडळाचे उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते श्री प्रभाकर कदम यांचा वाढदिवस उत्साहात. सातपूरच्या खानदेश मित्र मंडळाचे उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री प्रभाकर कदम यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. धर्मपत्नी सौ ज्योती प्रभाकर कदम यांनी औक्षण केले. प्रभाकर कदम यांना आमदार सौ सीमाताई हिरे यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर, खानदेश मित्र मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, श्रमिकनगरच्या महात्मा फुले जयंती समितीचे अध्यक्ष श्री गुलाबराव माळी, विलास गायकवाड, वाळू थोरात, गोविंद माळी, सचिन सूर्यवंशी, गोकुळ पाटील, भगिनी सौ कविता पाटील, सौ सुवर्णा पाटील, मुलगी हर्षदा, चिरंजीव भूषण यांनी शुभेच्छा दिल्या.
आज आपल्या सर्वांचे लाडके प्रभाकर कदम, ज्यांनीच आता आपल्या इथं संयुक्त जयंती महोत्सवाचं उपाध्यक्षपद भूषवलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारात, चांगल्या प्रमाणात तो जयंती उत्सव साजरा केलेला आहे.
तुम्ही तिथं उभे राहा ना.
अशा या प्रभाकर कदम यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो व त्याच्या हातून आपल्या समाजाची सर्वांची सेवा घडो, याच मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज खऱ्या अर्थाने दिवस खूप चांगला आहे. आज हनुमंतरायाचा जन्मोत्सव आहे आणि आजच्याच दिवशी आपल्या कदम साहेबांचा जन्म झाला आहे. कदम साहेबांनी त्रेपन्न वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण केले एकदम सुखरूप आणि ते चोपन्नाव्या वर्षी पदार्पण करत असताना मी जास्त काही बोलणार नाही. त्यांच्या हातून या देशाची आणि आपल्या समाजाची, साधू संतांची, सर्वांची सेवा घडो. परंतु ही सेवा घडत असताना त्रेपन्न वर्ष पूर्ण केले असता चोपन्न वर्षात त्यांनी पदार्पण केलंय. परंतु मी पंढरीच्या पांडुरंगाकडे मी साकडं घालतो आणि हनुमंतरायाकडे साकडं घालतो, भोलेनाथाकडे पण साकडं घालतो.
श्री प्रभाकर कदम यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.